पोटावर आला नव्हता, पण स्वराज्याची जहागीरदारी शहाजी राजाची पत्नी आली, राणी साहेब जिजाऊ आली आणि तारलं बघा आमसनी. आता आता ताटातला घास वाटावर येईन आणि वाटातला घास पोटावर जाईन. माय बायका पोरं लेकर आता पोटभर जेवतील असा आनंद झाला रयतेला. सोन्यासारखं पीक आलं, आनंद झाला. दूर डोंगरातून शेतकरी बघायचा आणि आनंदून जायचा. पण एके दिवशी मासाहेब शिवबा राजांना घेऊन लाल महालात बसल्या होत्या. त्याच वेळेस 50-50 म्हातारी कोतारी तरणी बांड पोरं बाया बापड्यांचा घोळका येताना दिसला. मासाहेबांकडे आला आणि सगळ्यांचा चेहरा पडलेला, सगळ्यांच्या चेहऱ्यावर दुःखाचं सावट. मासाहेबांनी विचारलं, बाबा अहो काय झालं दुःख करायला? काय नाही, काय नाही राणी साहेब. का रे पोरांनो, का तुमचा चेहरा सुकलेला? काय नाही राणी साहेब. बायांना विचारलं, काय झालं, तुम्ही बोलत का नाही? आणि मग मासाहेब विचारता झाल्या, का हो बाबा तुमची पिकं कशी येतो? तसं एक म्हातारं पुढं आलं, मिशाला ताव दिलं, कल्ले फुरफुरले आणि झुपकेदार मिशाला पीळ देत म्हणाल, राणी साहेब पिकं अक्षी जोरदार बघा. बाबा धान्य कसं आहे हो, कंस कसे आहे कंस? तसं दुसरं म्हातारं पुढं आलं आणि म्हणाल, कंस हे पिवळं पिवळं धमुक. आणि का हो बाबा त्यातले दाणे कसे हो? आणि एक पोरं उड्या मारीत मारीत आलं, मासाहेबासनी म्हणाल, आव साहेब आव साहेब, अहो हे टपुर टपुर मोत्यासारखं दाणं भरलं. आणि मग मासाहेबांनी म्हणून, बाबा पिकं चांगली आहेत, सोन्यासारखी कणसं आहेत, मोत्यासारखी दाणे भरलीत, मग दुःख का, कशाचं दुःख आहे तुम्हाला? आणि तसं एक म्हातारं म्हणालं, पण आऊसाहेब उपयोग काय, सोन्यासारखं पीक शेतात आलं पण उपयोग काय, यवनांची तोलधार येईल, माई लेक सून पोरं बाळ राब राब राबले आता.